C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
पंचावन्न प्रवाशांची क्षमता असलेल्या एस टी बसेसमध्ये नव्वद ते शंभर प्रवाशांची वाहतूक करीत असताना सुद्धा नागरिकांकडून होणाऱ्या खोट्या तक्रारींविरुद्ध शेगावातील चालक वाहकांनी आज बुधवारी एक अनोखे आंदोलन केले आणि ते म्हणजे आता सर्व काही नियमानुसारच होणार म्हणून प्रवासी क्षमता पंचावन्न अधिक एक एवढीच असल्याने यापेक्षा एकही प्रवासी आता बसेसमध्ये नेणार नसल्याची भूमिका घेतल्याने एकच खळबळ उडाली. शेगाव एस टी आगारामध्ये आधीच एस टी बसेसची कमतरता असून या बस स्थानकावर राज्यभरातील प्रवासी श्रींच्या दर्शनासाठी येतात, त्यामुळे येथील एस टी आगाराचे उत्पन्न बऱ्यापैकी आहे. दरम्यान शेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील काही गावांमध्ये विद्यार्थ्यांकरिता एस टी बसेस सुरू करण्यात आले आहेत. मात्र शेवटच्या स्टॉपपर्यंतचे विद्यार्थी आणि प्रवासी बसमध्ये चढत असताना अनेक प्रवासी व विद्यार्थी खालीच राहतात. असे विद्यार्थी व प्रवासी नेहमीच चालक वाहकांच्या तक्रारी वरिष्ठांकडे करत आहेत व वरिष्ठ अधिकारी कुठलीही शहानिशा न करता चालक वाहकांना जाब विचारतात. त्यामुळे त्रास होऊन आज बुधवारी चालक वाहकांनी शेगावच्या बसस्थानकात अनोखे आंदोलन करून आजपासून पंचावन्न प्रवाशांपेक्षा एकही अधिकारी प्रवासी एस टी बसमध्ये घेणार नसल्याचा पवित्रा घेत शेगाव ते जळगाव व शेगाव ते पातुर्डा या बसमधून एक्स्ट्राचे प्रवासी खाली उतरवून देण्यात आले.
आज शेगाव आगारामध्ये आम्ही सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी एकत्र आलेलो आहे. आजची परिस्थिती पाहिली तर गर्दीचं प्रमाण खूप झालेलं आहे. अमृत ज्येष्ठ नागरिक, महिला आणि शालेय विद्यार्थी आज शेगाव आगारामध्ये गच गचागच प्रवासी आपल्या गाडीमध्ये भरल्या जातात, परंतु काही शालेय विद्यार्थी हे खाली राहिल्या जातात. मग ते आपल्या पालकांना सांगतात की बा आम्हाला चालक वाहकांनी घेतलं नाही किंवा खाली बसच्या खाली उतरून दिलं. ह्या खोट्या तक्रारी घेऊन ते प्रशासनाकडे येतात आणि प्रशासन यावर चालक वाहकांना विचारणा करतात की बा तुम्ही विद्यार्थ्यांना का नेलं नाही. तर मग खचाखच भरलेल्या बसेस असताना चालक वाहकांना एक नियम लावून द्यावा प्रशासनानं की बा पंचावन्न प्लस एक किंवा मग हे विद्यार्थी घ्या, एक तर विद्यार्थी न्या, एक तर प्रवासी वाहतूक करा, असा आम्हाला प्रशासनानं एक आदेश काढावा किंवा आम्हाला सहकार्य करावं. दुसरी गोष्ट अशी की प्रवासी हे आमचे दैवत आहे, हे बरोबर आहे, परंतु एकीकडे चालक वाहक यांची बी तुम्ही काही व्यथा आहे त्या ऐकल्या पाहिजे. जसं की आम्ही प्रवाशांना दर्जेदार सेवा देतो आणि वाहतूक करतो, तर प्रशासनाला आमची एक विनंती आहे, पंचावन्न प्लस एक प्रवासी आम्हाला भारमान म्हणून आम्हाला वाहतूक करण्यास परवानगी द्यावी, अन्यथा आम्ही पंचावन्न प्लसच्या वर एकही प्रवासी घेणार नाही, हे प्रशासनाने नोंद घ्यावी.
एस टी महामंडळाकडून buldana जिल्ह्यातील बहुतांश आगारांना प्रत्येकी दहा नवीन बसेस देण्यात आल्या. यामध्ये शेगाव आगाराला बसेसची जास्त आवश्यकता असताना सुद्धा फक्त आठ बसेस देण्यात आल्या, तेही सर्वात शेवटी. आणि विशेष म्हणजे या आगारातील नवीन शिवशाही बसेस या मलकापूर आगाराला पाठवण्यात आल्या व जिल्हाभरातील नादुरुस्त असलेल्या जुन्या भंगार शिवशाही बसेस या शेगाव आगाराला देण्यात आल्या, ज्या बसेस आजही आगारामध्ये भंगार अवस्थेत उभ्या आहेत. त्यामुळे संत नगरीच्या एस टी आगाराशी असा भेदभाव का, असा प्रश्न चालक वाहक विचारत आहेत.
नमस्कार, मी चालक शेगाव आगार चालक जमीर देशमुख. शेगाव आगार हे देवस्थान असल्यामुळे, शाळगे शालेय विद्यार्थी असल्यामुळे गाड्यावर भरपूर प्रमाणात गर्दी असते. वास्तविक पाहता पहिले आम्ही दोन हजार दहामध्ये ज्यावेळी एस टीत लागलो होतो, गजानन महाराजच्या कृपेनं आमच्या इथं पहिले नवीन गाडी buldana डिव्हिजनमध्ये आम्हाला भेटे. आता असं झालं, पहिले सगळ्या डेपोला गाड्या भेटल्या, दहा दहा परिवहन मंत्री साहेबांनी दहा दहा गाड्या सगळ्या डेपोला दिल्या, आम्हाला आठच दिल्या. हे एक कारण. दुसरं कारण असं आहे की आमच्याजवळच्या नवीन शिवशाही मलकापूर डेपोला पाठवल्या आणि आम्हाला जुन्या दु-, दुसऱ्या डेपोच्या जुन्या गाड्या शिवशाही आम्हाला पाठवल्या, जे आमच्या इथं आल्यावर इथं उभ्या आहेत. त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जर साध्या गाड्या पाठवल्या तर आम्ही अधिक चांगली सेवा देऊ एस टीला. इतकी गर्दी राहते, इतके प्रवासी राहते. जळगाव आणि जळगाव जामोद डेपोच्या मानव विकास गाडी असतात, त्या मानव विकास गाडीत ते विद्यार्थी प्रवास प्रवास करत नाहीत आणि ते लाल गाडीत गर्दी करतात. मग एका गाडीची पंचावन्नची क्षमता असल्यावर आम्ही एक्क्याण्णव एक्क्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णवपर्यंत प्रवासी घेतो. मग आम्ही मी माणसाचा ना जनावर थोडी आहो, आम्ही किती घ्या आणि मग नाही घेतलं तर आमच्या खोट्या तक्रारी होतात.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे की गाड्याचा वा गाडीची वाढ व्हायला पाहिजे. दुसऱ्या डेपोला बी त्याने तक्रार द्यायला पाहिजे, त्याने बी गाड्या वळायला पाहिजे जळगाव जामोद डेपोवाल्यानं. हां, आणि आणि पण नाही तर मग आम्हाला पंचावन्न प्लस द्या आणि जे आहे ते सतत चालू द्या बा, आम्ही सेवा द्यायला तयार आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.